आज नववर्ष तसेच भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या Jantarajya News चॅनलच्या संपूर्ण टीमच्या वतीने शहर पोलीस आयुक्तालयात जाऊन शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी त्यांना चॅनलचे संचालक डॉक्टर धम्मपाल माशाळकर लिखित शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक भीमा कोरेगावचा विजयस्तंभ या पुस्तकाची प्रत देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी चॅनलच्या प्रगतीसंदर्भात आयुक्तांनी जाणून घेत चॅनलचे तसेच संपूर्ण टीमचे कौतुक केले. याप्रसंगी चॅनलचे संचालक डॉक्टर धम्मपाल माशाळकर, संपादक शिवाजी सावंत, जाहिरात विभाग प्रमुख कीर्तिकुमार शिवशरण, क्राईम पत्रकार आर डी जाधव आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.